भरपूर काय, पण आता स्टॉल ओपन झालेले आहेत.
मम्मीला टोपली वगैरे काय काय घ्यायचं आहे ना?
आई, टोपली घ्यायची का?
काय घ्यायचं आहे?
हा, गॉगल मस्त लावले.
कांदा न भाकर खाऊन द्या की र मला बी जत्रेला.
हा, येऊ द्या किर, म्हसा जत्रेला येऊ द्या किर.
पप्पा मम्मींच्या जरा मी फोटोशूट करते. तर इथे ना मस्त आता एक रील बनवते त्यांची. आई साहेब आमच्या बघा बसल्या गाडीमध्ये.
आता आम्ही निघालो घरी.
आणि बघा घरी निघाले मम्मी आणि जावई बघा इकडं बसले जेवून.
जेवलो ना, जरा सुस्ती आली ना.
हा.
लोक टोपा विसरताना प्रॉब्लेम येते, रस्त्यांशी 3 किलोमीटर फिरायला लागते.
आता तुम्ही सांगा भांडी मी नाही.
हाय हॅलो नमस्ते, मी आहे राज पाटील आणि आज आहे 11 जानेवारी, म्हणजे आजचा वार आहे संडे. तर आज आम्ही प्लॅन असं केलं की चला जाऊया म्हशाच्या जत्रेला. तर आम्ही निघालो आहोत म्हशाच्या जत्रेला जाण्यासाठी. माझ्यासोबत आहे माझी मम्मी, पप्पा आणि आहो. तर आम्ही चाललो आहोत चौघजण म्हशाच्या जत्रेला. तर चला आता जत्रेमध्ये काय काय आहे आणि आम्ही तिथे जेवणाचं काय करणार आहोत, म्हणजे तिथे बनवणार कसं आहोत की बरोबर घेतले, हे सगळं तुम्हाला तिथेच बघायला भेटेल. सो चला आता जाऊया आपण तिकडे डायरेक्ट.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एकदा RAVIRAJ PATIL या ब्लॉगवर. आणि आज आहे संडे आणि संडे आहे पण आज म्हसा जत्रा चालू आहे, जी महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी जत्रा आपण ज्याला म्हणतो म्हसा जत्रा मुरबाडमध्ये असते. तर आज आम्ही संडे बघून आलेलो आहे आणि माझ्या जोडीला आहे राज, बाबा आणि आई. तर चला आता जत्रेमध्ये आम्ही चाललो. जस्ट आम्ही पार्किंग केलेलं आता बघूया जत्रा किती भरलेली आहे. दर्शन पण आम्हाला घ्यायचं आहे. चला
चला आता पुढे चाललोय आणि धूल एवढी आहे ना, हे बघा व्हाईट व्हाईट चप्पल, व्हाईट कपडे सगळे आता कलर बदलणार आहे.
एक खेताची साईड आहे, एक उडवायची आहे. पाईप काय लावले बघ
तर बघूया, चला पुढे जाऊया, कसं काय समजेल पुढे. नाही ना एंट्री आहे आपल्याला आतमध्ये जायला. पार्किंग या साईडला आहे, त्या साईडला आहे आणि इथून आपल्याला आतमध्ये एंट्री. सो चला आता जाऊया आतमध्ये. आणि ते सफेद चप्पलची तर हालत खराबच होणार आहे आता. तर चला आता आम्ही जातोय पुढे. ऊन भरपूर आहे आणि थंडी पण आहे. तर आता काय काय घेतो बघतो, काय काय पहिला आवडते.
भरपूर काय, पण आता स्टॉल ओपन झालेले आहेत.
मम्मीला टोपली वगैरे काय काय घ्यायचं आहे ना?
आई, टोपली घ्यायची का?
काय घ्यायचं आहे?
हा, गॉगल मस्त लावले.
सूप, टोपली. हा.
हा.
आणि इथे ना आता उंट आहे ते बघा. तर आता बघूया चला पुढे, जसं जसं पुढे जातोय बघा इथे लिहिले पुढे बॅनर बघू शकता तुम्ही. बघा उंट आहे तिथे, ब्लँकेट्स आहेत इथे, हे कोयते, हे पायले आहे इथं.
ही पाहिली पाहिल्या पाहिल्या भाताची पाहिल्या.
चला, आणि इथं कढया वगैरे आहे.
काही याला आपण बोलतो घोंगरी. घोंगरी हे तुम्हाला माहिती असेल, हे थंडीसाठी खूप चांगला, आपल्या ब्लँकेटपेक्षा किती भारी. कितीला आहे?
हे बघा, प्राइस पण सांगतात ते आपल्याला कितीचं आहे. तर इथे एंट्रीवरच आम्ही आलो ना, इथे घुंगरे आहेत सगळ्या प्रकारचे.
बघू, येताना बघतो आम्ही.
इकडे ब्लँकेट्स आहेत.
याच्या आवरा गरम होतो ना, पण आता थंडी आपली ती नाही ना पहिला ती.
हे बघा ब्लँकेट किती.
चला तुम्ही चला,
जर तुम्हाला घेवायची असेल ना.
मी बरोबर करते. चला
आता मंदिरामध्ये चाललोय. इकडं हे बघा, मंदिराच्या साईडला जाताना पण भरपूर काय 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 आहे. चला आता जाऊया मंदिरात. मंदिर आला जवळ, मंदिर आला जवळ, दाखवते तुम्हाला मी मंदिर. मंदिरात आम्ही आलोय आता.
चला.
हे मंदिर, या मंदिराचा परिसर असा आहे. गर्दी भरपूर आहे.
सप्लाय बाब्या.
दर्शन आमचा झाला आणि आम्ही बाहेरून दर्शन घेतला, नाही तर 2 तास गेले असते.
2 तास गेलेच ना, 2 तास गेले, 2 तास नाही.
त्याच्यापेक्षा आम्ही आता बाहेरून घेतला मस्त दर्शन. ना कोयते आहेत ते बघा. तर बाप्पा यांना घेता का? हा घेतास?
बरोबर थांब थांब, बघता बघता.
हे बघा कोयतो.
तुझी पिशवी कशी बरं खाली ना पिशवी. हा बाबा, काय तवा पाहिजे का?
चलो तवा नको, इंग्लिश वाला आहे. चला तर आता चाललोय पुढे. घेत तर काय नाही अजून, मॅच काढले काही घेत नाही अजून, मॅच काढले बरं. हा मयूर घेते पप्पा, बघूया.
ये होने लगा चालू, होने लगा चालू, होने लगा चालू, जल्दी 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 लेना.
तर तर आता आम्ही ना बाहेर निघालो थोडासा, कारण की गर्दी एवढी आहे ना, डेंजर भयानक गर्दी आहे. महाराष्ट्र मटन आणि चिकनच्या दुकानात आम्ही घेतला गावठी कोंबडा आणि आता मस्तपैकी चाललोय शेतामध्ये बनवायला. जत्रा भरत चालले.
चला
चला फायनली झाला बाबा घेऊन.
तर चला, हे गावठी कोंबडा घेतला
एक तास, एक दीड तासानंतर आम्हाला आमचा कोंबडा हातात आलेला आहे, कारण गर्दी जास्त आहे.
कारण ना गर्दी तशी आहे ना, आणि पाव किलो करायची स्टार्टरला.
हा चला. तर ना मगाशी इथे खाली होता पूर्ण आणि या साईडला पण आता फुल झाले बघा, म्हणजे मागे पण फुल इकडे आणि या साईडला पण फुल. आणि एवढं कंटाळा आला, एक तास एक सव्वा तास आम्हाला कोंबड्या साफ करून घ्यायला लागला. थांबलोय. आणि इथे ना बघा मिरच्या, अशा खारलेल्या मिरच्या आहेत मसाल्या भरलेल्या आणि या साध्या पण आहेत. आणि इकडे पापड, चकली अशा खा. हे मूग डालीचं डालीचं ना?
चालायचंय कसं पाटील आहे? हो.
हा बाई, आयशा पाहिजे मला द्यावा आपल्याला. बघा चकल्या किती प्रकारच्या आहेत.
पाव आहे.
बघा मम्मी घेते.
220 ला अर्धा आहे. हे बघ चकल्या रे.
भरपूर काय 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 आहे बघा. तर आता बघतोय, मम्मी पप्पा उतरलेत आणि आता मी बघते काय घ्यायचं ते. पप्पाने आता नाही बघा हे घेतला, दाखव काय काय घेतला.
घ्या. कितीला आहे बघा.
हे बघा पप्पांनी चकल्या आणि भरलेल्या मिरच्या, या मिरच्या आहेत त्या आणि चकल्या घेतल्या मस्त.
हे कितीला इथं चावल्याचं नसतील.
तर चला आता काय घेतलंय जे घ्यायचं होतं ते आणि आता आम्ही निघतोय मस्त इथं. पप्पाचं अजून बघू घेतात, बघते गाडीमध्ये. चलो बाय बाय.
तर मंडळी चला, दुपार टाइम झाले, आम्ही जत्रेतून बाहेर पडलो आणि आलो एका झाडाखाली, छोटंसं फार्म हाऊस आहे बाजूला आमच्या. आणि आता जेवणाची सोय करतोय. बघा राज आता कांदा कापायला घेतलेला आहे, त्याच्यानंतर ते मटण आणि कलेजी शिजवणार.
हा
आईनं काम दिलेलं आहे गावठी कोंबडा मटण धुवायला. हे बघा, हे आम्ही बाजारातून कोंबडा घेतला एक साफ करून, आणि इथं बाबांना कलेजीचा पीस छोटे छोटे करायला काम दिलं आहे. तर चला आता काम चालू आहे, नंतर मग हळूहळू पुढचं तुम्हाला दाखवतोय. राज पाटील
नंतर भेटू, जरा गडबडीत आहोत ना, कारण 12:30 वाजल्यात.
हां
मटण आतवायला ठेवते, मग नंतर आपण बोलूया. Bye.
Bye bye. तर चला आमचा पहिला स्टार्टर मेनू 2 मिनिटात रेडी होईल. हे बघा तिरापणी कलेजी होत्याला बघा.
झणझणीत सिरप.
ओके,
कारण आम्ही आता ना एक टोपं विसरलो घरी, तर आम्ही आता कढई घेतले ना, त्याच्यातच सगळं बनवतो स्वच्छ धुवून मस्त. हे बघा,
वाव,
तर आता हे झाल्यानंतर
गावठी कोंबडा.
कोंबडा बनवायचा आहे.
हे बघा, हा बाजारातून घेतला आम्ही.
तर मस्त बनवतो, खातो. आणि तिकडे स्पीकर बघा कुठं चंद्रावर.
बघा असा आमचा व्ह्यू आहे.
हे फरी बघा
आली का? हा पक्का मग एकदम सुका हो. ठीक आहे बरं. चला आता आम्हाला कंट्रोल होत नाही, कधी चालू करतो मांडास होते. खाली चला बघा आमची तिरापणी झाली रेडी, एकदम झणझणीत आणि मस्त. बाबा नाही बसले बघा.
बाबाच रेड बुल पितो.
आणि आमचं मटण इथे हे बघा, लसूण टाकले अख्खा मस्त पप्पाला आणि मला.
हा,
मम्मी आणि अहो खात नाही लसूण वगैरे.
याला बोलतात गावठी कोंबडा, एकदम झणझणीत.
हे बघा अंडी.
फक्त प्रॉब्लेम एवढाच झालाय आम्हाला का आम्ही लाल मसाला पावडर आणली नाही, त्याच्यामुळे रस्सा तुम्हाला
नाही पण नंतर येईल तरी.
हा तरी येईल ना.
हा, नंतर घरी येईल, टेन्शन नका घेऊ.
राज पाटील जबरदस्त मेहनत करते.
तोपर्यंत एकीकडे मी रेडबुल पण मस्त एन्जॉय करते.
आज तुझा कागदाचा ग्लास कुठे गेला? Paper glass.
हे बघा, हा मम्मीनी घेऊन आले मम्मी.
हा,
तर हा
चला, आपला एक ग्लास बचत केला ना. त्यानंतर कोंबडा रेडी होईल जेवणासाठी, मग आम्ही जेवतो. टाइम जेवणाची सुरुवात, आमचा लंच टाइम. आणि खायला हे आपल्याकडे गावठी कोंबडा.
हे एकदम टिपिकल गावठी पद्धत आहे वाढण्याची.
गाणं सुका लागतो बस.
हे बघा
हा, हे बघा डायरेक्ट भाकरीवर.
भाकरीवर कांदा न भाकर खाऊन द्या की र मला बी जत्रेला
हा. येऊ द्या किर, म्हशा जत्रेला येऊ द्या किर.
काही जास्त नको.
रसा.
बस बस असतं सगळ्याला पुन्हा पाहिजे.
हा ठीक आहे, चलो. ही असे सगळं देते तुला, म्हणजे उचलायला विचार.
असं अंडी
हा चल, बरोबर.
हे बघा सलाड आहे, भाकरी आणि मस्त सुका मटण.
चला ओके,
ही ग्रेव्ही केली अशी भाकरीसोबत. तर चला जेवून घेतो आणि तुम्हाला यांना पण दाखवते आता मी.
जेवायला या.
चला या जेवायला. जय म्हसोबा.
<laughs> चला मस्त आम्ही जेवायला बसलोय. हे बघा रस्त्याच्या. आणि हे ना, हे जे यांचे मालक आहेत ना, तिथे एक असं रेस्टॉरंट आहे, ते बोलत होते आम्हाला आतमध्ये पण जेवू शकता तुम्ही, पण आता आम्ही इथे सुरुवात केलेली बनवायला, तर मग इथे जेवतो. तर लोक पण इथे घाण करून गेलेत ना, तर ते लोक सांगत होते आतमध्ये बसा, पण आम्ही इथेच बसलो. चला जेवण कसं
राज पाटील यांनी जबरदस्त कोंबडा बनवला गावठी, खूप टेस्ट आहे.
ठीक आहे. चला अहो ना आवडला, मम्मी पप्पांना दोघांना आवडला आणि मी पण जेवून बघते कसा झाले.
भाकरी मस्त नरम आहे.
भाकरी भारी आहे ना,
हो,
नमस्कार मंडळी, आता आम्ही म्हशाच्या यात्रेतून म्हशाचा संपूर्ण यात्रा बघून वगैरे फिरून झालं आणि इकडे एका फार्म हाऊसच्या समोर येऊन मस्त जेवण बनवलं, कोंबडा बनवला आणि आता खाऊन वगैरे झाला, थोडा टाइम आराम करतो आणि मग आम्ही आपल्या मार्गाला निघतोय.
निघतो. तर आम्ही जेवण मस्त इथं केला आणि अहो बघा, हे बघा, आणि पप्पा मम्मींचे जरा मी फोटोशूट करते.
मस्त दिसते ना.
तर इथे ना मस्त आता एक रील बनवते त्यांची. आई साहेब आमच्या बघा बसल्या गाडीमध्ये
आता आम्ही निघालो घरी.
<laughs> आणि बघा घरी निघाले मम्मी आणि जावई बघा इकडं <laughs> पटकाल घालून बसले जेवून.
जेवलो ना, जरा सुस्ती आली ना.
हा हे बघा आली बाहेर <laughs> गाडीत बसली, गाडींची बाहेर डायरेक्ट.
गाडी गरम होते जरा. गरम होते.
मग कसा वाटला म्हशाची जत्रेला, कसा वाटला?
कुठं
मस्त वाटला.
मस्त का? जेवण कसा होता?
मस्त.
<laughs> सगळा मस्त.
पोरीने बनवलं म्हणून मस्त,
मग काय
<laughs>
पोरीने बनवलं म्हणून मस्त सांगते का?
हा का?
हा, बाबा सांगतील त्या खरा.
मग जावयानी बनवायला पाहिजे होता. हा हा
हा, जेवण एक नंबर बनला, मस्त गावठी कोंबडा, फर्स्ट क्लास, मजा आली.
फर्स्ट क्लास.
हिला नेहमी बरोबर घ्यायचा आपण राज पाटीलला.
हा
लोक टोपा विसरताना प्रॉब्लेम येते, रस्त्यांशी 3 किलोमीटर फिरायला लागते.
जा ना. आता तुम्ही सांगा
आम्ही निघायच्या तयारीत आहोत. तर मस्तपैकी आता सगळं आमचं आटपलं इथला. तर चला, आई बघा मम्मी एकदम मस्त रेडी. बायच करते ती, जा सांगते जा. चला तर आता मस्त आम्ही निघतोय. आणि ते बघा त्या साईडला पण जेवायला बसले लोकांना. तिकडं तर जास्तच गर्दी होती ना, तर आम्ही इथे बसलो ना, तर हे फार्मवाले आहेत ना जे, तिथे ना लग्नाचा हॉल आहे. तर ही लोक सांगत होती का तुम्ही आतमध्ये गार्डनमध्ये त्या बसू शकता, पण आम्ही तोपर्यंत इथे जेवण चालू केलेलं बनवायला ना, तर इथेच बसलो आम्ही मस्तपैकी आणि जेवलो इकडेच. तर चला आता आम्ही निघतोय. सगळं सामान भरलंय पाठीमागे गाडीमध्ये, आता जायच्या तयारीत आहोत. बघू आता रस्त्यामध्ये मध्ये कुठे चहा प्यायला वगैरे थांबलो ना.
चलो आता अमृततुल्य.
हा, आता कुठे चहा प्यायला थांबलो तर आपण हा हे बघा.
अमृततुल्य. हा, तयार येते तो अल्युमिनियम मध्ये.
<laughs>
एकदा अल्युमिनियमचे दुकान झाले का अमृततुल्य मध्ये.
हा, चहा प्यायला.
अरे आवरून नावान फरक नाही समजा काय.
चला आता आता मस्तपैकी चहा प्यायला थांबू, तिथंच भेटूया आपण डायरेक्ट. बाय.
ओके.
तर मंडळी आम्ही आता निघतोय.
हा, मी बोलतोय.
हा बोला बोला.
आता जेवलो भरपूर, 15 मिनिटं आराम पण केला. आता इथून आम्हाला 2-2.5 तासाचा प्रवास आहे. कदाचित कल्याणला ट्रॅफिक लागेल, टाइम होईल. तर जेवढा बसून तेवढं सुचतेल म्हणून आम्ही निघतो. पुढे जाऊन कुठे अमृतला चहा पण बघतो, भेटतो तुला.
आणि यांचा आउटफिट चेंज झालेला आहे.
तर आता मी हाफ पॅन्ट घेतली, कारण ते जीन्समध्ये कम्फर्टेबल नाही ड्रायव्हिंगमध्ये. आता शेवटी घरीच जायचं डायरेक्ट.
हा चला, चलो बाय बाय बाय.
चला बसा पटापट. बाय बाय. चला बाय बाय.